संत रोहिदास जयंती आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरी. भाऊच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन. संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त मिरज परिसरात भक्तिभाव आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. या पवित्र दिनाचे औचित्य साधून आयोजित कार्यक्रमात आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवून संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाची सुरुवात संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी संतांच्या विचारांचे स्मरण करत समाजाला एकात्मता, समता, बंधुत्वाचा संदेश दिला. आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी आपल्या भाषणात संत रोहिदास महाराजांचे समाजसुधारक कार्य अधोरेखित करत त्यांच्या विचारांवर चालणे हीच खरी जयंती साजरी करण्याची पद्धत असल्याचं सांगितलं आहे. आणि या कार्यक्रमात स्थानिक पदाधिकारी, समाजबांधव, महिला, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमात भजन कीर्तन तसेच समाज प्रबोधनपर संदेश देण्यात आले. उपस्थितांनी संत रोहिदास महाराजांच्या जयघोषात जयंती उत्सव उत्साहात साजरा केला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे सगळीकडे कौतुक करण्यात आले. संत रोहिदास महाराजांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाजहितासाठी कार्य करण्याचा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केला.